पुणे रेल्वे स्टेशन पुणे शहर हे एक ऐतिहासिक शहर आहे एक, एक सांस्कृतिक राजधानी आहे त्याचं माहेरघर आहे आय टी हवं ती महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे पुणे शहर हे असं महत्त्वाचं असं शहर आहे ऐतिहासिक शहर आहे या शहराचं रेल्वे स्टेशन या इतिहासाची इतिहासाचा एक दर्पण या रेल्वे स्टेशनवर असा असं मला वाटलं आणि म्हणून मी अशी सूचना केली आहे पुणे शहराचा इतिहास दैतिक दे, प्रमाण इतिहास हा पुणे रेल्वे स्टेशनवर कृष्णोत्पत्तीस येईल अशा प्रकारे त्याचं रिनोव्हेशन व्हावं दुसरी गोष्ट मी असं सुचवलं की श्रीमंत बाजीराव पेशवे यांचं नाव हे पुणे रेल्वे स्टेशनला देण्यात यावं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंडवी स्वराज्याचा वारसा त्यांच्या प्रेरणेने नंतर शाहू महाराजांकडनं Yes. पेशवे यांना प्रधानमंत्री पद दिलं गेलं तर त्यातील बाजीराव पेशवे कौशल्य इतकं चांगलं होतं की त्यांनी ज्या आयुष्यात जेवढ्या लढाया लढल्या लढाया लढायाने लढले आणि एकही लढाई हारले नाही असा वीर योद्धा बाजीराव पेशवे यांचं नाव त्या रेल्वे स्टेशनला द्यावं अशी उचित मागणी अनेक संघटनांनी सुद्धा केली त्याचा पुनरुच्चार केला अटक ते कटक हे साम्राज्य त्यांनी हिंदवी स्वराज्य मराठा साम्राज्य जे आहे त्याचा साम्राज्य विस्तार त्यांनी केला आपण ज्याला मराठी मध्ये पार झेंडा लावला तर अशा प्रकारे बाजीराव पेशवे यांचं नाव याला देण्यात यावं ही एक मी मागणी केली त्याचबरोबर पुण्यासारख्या महत्वाच्या शहराची दिल्लीशी सुद्धा कनेक्टिव्हिटी अत्यंत वीक आहे त्यामुळे हैदराबाद दिल्ली जाणारी ट्रेन असेल किंवा बेंगलोर वरण मध्ये जाणारी ट्रेन असेल तर ह्या पुण्यामधून आठवड्यातून किमान तीन वेळा तरी याची कनेक्टिव्हिटी असावी कुंभमेळा आता नाशिकला होतोय पुणे ते नाशिक अशी कुठलीच कनेक्टिव्हिटी नाही याची मागणी केली अशा अनेक मागण्या केल्या उदगीर असेल बदलापूर असेल अशा वेगळ्या किंवा आता आपण भारत गौरव यात्रेचा उल्लेख हा माननीय मोदीजी करतात की देशामधली जेवढी जेवढी तीर्थस्थळ आहेत ती एकमेकांशी कनेक्ट व्हावी पुण्यामधले सुद्धा अनेक जणांना भाविकांना वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना जायचं असतं अयोध्येला जायचं असतं काशीला जायचं असतं ही कनेक्टिव्हिटी आहे या सगळ्याच्या मागण्या मी आजच्या बैठकीमध्ये केले आहेत बहुजनांचा महाराष्ट्र असलेल्या या महाराष्ट्रात अनेक महापुरुष होऊन गेले त्यामध्ये शाहू महाराज ज्योतिबा फुले बाबासाहेब आंबेडकर आणि त्याशिवाय आमच्या रणरागिणी सुद्धा आहेत की ज्या तारा राणी आहेत मा जिजाऊ आहेत क्रांती ज्योती फुले आहेत असं असताना या सगळ्यांची नावं यांच्या डोक्यातून साफ गेली आणि नाव एकच आलं तेही पेशव्यांचं ज्या पेशव्यांनी शनिवार वाड्यामध्ये बायका नाचवल्या ज्या पेशव्यांनी अनेक चुकीच्या गोष्टींचा पायंडा पाडला त्याच पेशव्यांचं नाव सुचवायचं कारणच का बरं आलं असेल आणि हे मेधा कुलकर्णींच्याच डोक्यातून का आलं असेल हा प्रश्न संपूर्ण जनतेला पडलेला आहे मुळातच या बहुजन महाराष्ट्रामध्ये अशी कुठलीही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही आणि जर मेधा कुलकर्णींना एवढाच पेशव्यांचा पुळका असेल तर त्यांनी त्यांच्या घराला खुशाल पेशवे सदन म्हणून नाव द्यावे त्याची पाठी आम्ही स्वतः तुम्हाला आमच्या बनवून देऊ ती तुम्ही तुमच्या घराला लावा आणि अजूनही त्यातनं तुम्हाला नवीन एक कल्पना देते की तुमच्याच मतदारसंघामध्ये तुम्ही एक सुंदर बगीचा बांधा त्या बगीचाला सुद्धा तुम्ही थोरले बाजीराव पेशवे हे नाव द्या आणि त्यात एक मस्तानीचा सुंदर असा पुतळा बसवा म्हणजे तुमचे सर्व मतदारही खुश होतील आणि तुमची संकल्पना सुद्धा कुठे ना कुठेतरी फलद्रुप होईल यासाठी पुणे स्टेशनचं नाव बदलण्याचा घाट जर तुम्ही तो घालत असाल तर तो, तो मी हाणून पाडू आणि संपूर्ण पुणेकर याचा तीव्र विरोध करतात हे सुद्धा मेधा कुलकर्णी यांनी लक्षात घेतले पाहिजे